आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले.
आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना गुणगौरव पुरस्कार नगरेश्वर देवस्थान तुळजापूर वेस इथं प्रदान करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महापालिकेच्या माजी विरोधी पक्षनेत्या रोहिणी तडवळकर, विद्यापीठाच्या माजी सिनेट सदस्या अश्विनी चव्हाण, माजी सहशिक्षिका वसुंधरा पवार, नगरेश्वर देवस्थानच्या अध्यक्षा नयना शहा, नगरेश्वर देवस्थानचे अध्यक्ष महेंद्र सोमशेट्टी, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक देविदास चेळेकर, सचिव शिवानंद सावळगी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी रोहिणी तडवळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुहास छंचुरे यांनी तर आभार प्रदर्शन देविदास चेळेकर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वेदांत तालिकोटी, पिंटू कस्तुरे, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, यश तालिकोटी, योगीराज आर्ळीमार, प्रथमेश गावडे, महेश नागणसुरे आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी दमाणी प्रशालेच्या मुख्याध्यापिका रेखा पेंबर्ती, भूम पुल्ली कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका गीता सादुल, गांधीनाथा रंगजी प्राथमिक प्रशालेच्या मुख्याध्यापिका Sarojini Mulinti, radiologist and sonologist consulting doctor Shilpa Phadkule, Umabai Shravika कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका प्रतिभा कंगळे, शारीरिक शिक्षण संचालन सेवासदन ज्युनियर कॉलेज आरती मलजी, ज्ञानसागर प्राथमिक प्रशालेच्या सुवर्णा कटारे, चतुराबाई श्राविका प्रशालेच्या सुवर्णा कट्टीमनी, इन सोलापूर न्यूजच्या प्रतिनिधी रामेश्वरी क्षीरसागर, स्वरांजली चॅनेलच्या प्रतिनिधी सपना कांबळे, सोनी कॉलेजच्या सुवर्णा कांबळे, सुशील मराठी प्रशालेच्या सहशिक्षिका अर्चना गव्हाणे, कराटे प्रशिक्षिका अनुराधा थोरात यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.